आज या ठिकाणी आमच्या अखिल भारतीय नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन आणि निफा या दोन संघटनेच्या वतीनं पूर्ण भारतभर रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याला संवेदना एक, मागच्या वर्षी जे संवेदना एक झालेले आहे, त्यामध्ये पूर्ण भारतात त्या दोन्ही संघटनेमार्फत जवळजवळ 1 लाख ब्लड ब्लड डोनेट झालेले आहेत आणि यावर्षी आमच्या संघटनेचा 1.5 लाख रक्त कलेक्शन करण्याचा आमचा मानस आहे.
या रक्तदान शिबिरामध्ये किती रक्तदात्यांना
आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळजवळ सहा शिबिर आयोजित केले आम्ही. त्यापैकी तीन आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये आहेत. 21 तारखेला मालेगाव येथे 47 रक्त कलेक्शन झालेलं आहे आणि आज या ठिकाणी कामठा येथे जवळपास 40 ते 50 ब्लड डोनेट होईल. रक्तदाते रक्तदान करतील आणि अर्धापूरला 50च्या वर रक्तदान होईल. म्हणजे अर्धापूर तालुक्यामध्ये आपण तीन शिबिर घेतलेली आहेत.
जो रक्तदानाचा राष्ट्रीय कार्यक्रम आयोजित यांच्या विद्यमान होत आहे, जे निमा आणि निफा, निफा म्हणजे National Integrated Forum Artist आणि ऍक्टिव्हिस्ट यांच्या विद्यमानं आणि डॉक्टर विनोद जाधव यांच्या हॉस्पिटलच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि वरच्यावर पाहता तर रक्ताची रक्तपेढीमध्ये भरपूर तुटवडा होत आहे. त्या अनुषंगाने निमा आणि निफाच्या यांनी एक संवेदना वन जे 2021 23 मार्च तेव्हा असंच केला होता कार्यक्रम आयोजित. त्यावेळेस जवळपास 96,000, 1 लाख रेकॉर्ड करून गिनीज बुक नाव दिलं. त्याच्यापेक्षाही जास्त 1.5 लाख या वर्ल्ड एक्सलन्स बुकमध्ये लंडनमध्ये 1.5 लाखाच्या वर आमचाच विक्रम म्हणून आम्ही मोडीत काढणार आहोत. त्यासाठी पूर्ण अर्धापूर जिल्ह्यामध्ये अपेक्षेपेक्षाही जास्त आम्हाला प्रतिसाद मिळत आहेत. काल मालेगाव येथेच झालेला 47 प्लस, आज विनोद जाधव, म्हणजे अर्धापूर तालुक्यात टोटल जवळपास 150च्या वर कलेक्शन व्हायला आहे, अपेक्षित आहे आम्हाला. आणि त्याच्यामुळं ह्या योगदानात भरपूर समज. आणि मी शेवटी रक्तदात्यांना एवढं विनंती करतो की कुठलाही काळ असो, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, रक्तदान जिथे जिथे कुठं रक्तदान शिबिर होते तिथं बिंदासपणे रक्तदान करून एक पवित्र कार्य करत सहभाग नोंदवावा.
आजच्या या कार्यक्रमासाठी निमा आणि निफा या दोन संघटनांनी प्रयत्न करून खूप उत्कृष्ट असं आयोजन करून रक्त जास्तीत जास्त संकलन करण्याचा प्रयत्न केला. यासाठी आमचे निमाचे राज्याचे कार्यकारी अध्यक्ष कल्याणकर साहेब, त्यानंतर आमचे नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर बेलमडे साहेब आणि आमचे अर्धापूर तालुक्याचे विनोद जाधव साहेब यांनी खूप सहकार्य केलं, मदत केली. या सर्वांना आम्हाला मार्गदर्शन करणार आमचे उत्तम इंगळे सर यांचं पण नेहमी आम्हाला मोलाचा सहकार्य असतो. आणि या कार्यक्रमासाठी जी तळमळ, जी धडपड आहे ती विनोद जाधव यांच्यात दिसते आणि जास्तीत जास्त रक्त संकलन व्हावं ही आमच्या सर्वांची इच्छा आहे. एकट्या अर्धापूर तालुक्यामध्ये 150 ते 200 रक्त बॅग संकलित होतील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
हे रक्तदान शिबिर आमचे केंद्रीय निमा, निफा आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी यांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण भारतभर आयोजित केलेलं आहे. आणि 2021ला कोविडच्या काळामध्ये जेव्हा रक्ताचा तुटवडा पडला होता, तेव्हा तिघांनी रक्तदान करण्याचं सगळ्या भारताला आवाहन केलं होतं. तेव्हा 99,600 बॅग एका दिवसामध्ये कलेक्ट झाल्या होत्या. तर त्याच धर्तीवर 2021 नंतर आता पुन्हा संवेदना-२ या कार्यक्रमाअंतर्गत या तिघांच्या संयुक्त विद्यमानाने ब्लड कॅम्प लावण्याचं ठरलं होतं. तर त्याच्यामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यात 6 जागी कॅम्प लागले. त्या 6 मध्ये सुद्धा आपल्या अर्धापूर तालुक्यात 3, म्हणजे काल मालेगावला ग्रामपंचायतमध्ये एक झाला, आज माझ्या इकडे डॉक्टर विनोद जाधव कामठा इथं व्हायलाय आणि उद्या अर्धापूरमध्ये डॉक्टर उत्तमराव इंगळे यांच्या दवाखान्यामध्ये तिसरा कॅम्प होणार आहे. तर अर्धापूरला जे उद्याचा कॅम्प आहे तो आपल्या अर्धापूर तालुक्यातला शेवट होणार आहे कॅम्पचा. आणि नांदेडला 23 तारखेला सेम डेला आपल्या गुरुद्वाऱ्यामध्ये एक कॅम्प आहे. 21 तारखेला पॉलिटेक्निक कॉलेजला एक झाला. तर पॉलिटेक्निक कॉलेजला सर्व बॅग जवळपास 260 मिळाल्या, मोठं शहर असल्यामुळे किंवा कॉलेज असल्यामुळे. आपल्या मालेगावला 47 बॅग मिळाल्या. आणि आमचं आजचं टार्गेट आतापर्यंत 23-24 झालेले आहे, तर 50 प्लस करण्याचं आहे. छोट्या ठिकाणातून 50 बॅग काढणं म्हणजे एक मोठी अचिव्हमेंट असते. कसं असते बघा, कोणताही बाय प्रोडक्ट हा मार्केटमध्ये मिळत असतो, पण रक्त हे रक्तातूनच मिळते आणि ते माणसाच्या शरीरातूनच तयार होते आणि याच्यातून जवळपास 3 व्यक्तीचा जीव वाचतो. आणि एखाद ही इमर्जन्सी कधी जाणवेल आपल्याला की आपल्या कुटुंबातलं कुणी आजारी पडू नये, पण ज्यावेळेस पडेल आणि ज्यावेळेस रक्त नाही भेटत त्यावेळेस आपल्याला न करणाऱ्याला सुद्धा वाटते की कोणीतरी रक्तदान करावं. मग असे का आयोजन करणं म्हणजे पुढचे लोक किंवा कोणी असे आपल्या शौकासाठी हे कार्यक्रम आयोजित नाही करत असतात. या कार्यक्रमातून जेवढे काही डोनर भेटत असतात आणि अंजाने ना अंजानेमध्ये माझं रक्त कुणाला तरी जाणार आहे हे मला माहित नसते, पण ज्या व्यक्तीला हे रक्त मिळेल त्याचा जीव वाचेल, ही सॅटिस्फॅक्शन सगळ्यांना मिळेल. जसं आता काल परवा प्रयागला सर्वांनी जाऊन आंघोळी धुतल्या, काही जणांचं म्हणणं होतं की आपण न कळत केलेले पाप त्या प्रयागराजच्या याच्यातून मुक्त होतील, पण मी म्हणतो की प्रयागराजला जरी नाही जाणं झालं तुमचं तरी तुमचं रक्त कोणाचा तरी जीव वाचवल हे सगळ्यात मोठं पुण्य आहे. आणि याच्यानं कळालेले सुद्धा पाप नष्ट होतील आणि न कळालेले सुद्धा पाप नष्ट होतील. त्याच्यामुळे मित्रांनो 3 महिन्याला एकदा तरी रक्तदान करत जा. हे सामाजिक उपक्रम कसं असते, अरिस्टॉटलनं सांगितलं की माणूस हा समाजशील प्राणी आहे. वैद्यकीय क्षेत्र जर मी माझंच पकडलं तर मला माझंच खूप झालं की माझा स्टाफ आणि मी आणि माझं घर, पण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या निर्मितीसाठी प्रत्येकानं, आता माझं क्षेत्र आरोग्याशी संबंधित येते, त्याच्यामुळे मी आरोग्याचे कार्यक्रम करत असतो आणि त्याच्यामध्ये मला असं मोठेपणा नाही, प्रत्येकानं प्रत्येकाचं कर्तव्य असते की शिक्षक असेल त्यानं शिक्षकी पेशा करून सुद्धा दुसरं कर्तव्य केलं पाहिजे. आपले लोकप्रतिनिधी असतात, त्यांनी लोकप्रतिनिधी करताना सुद्धा अनेक लोकांची कामं केली पाहिजेत. कोणी बँकेचे मॅनेजर असतात, कोणी खेळाडू असतात, कोणी असतात, प्रत्येकानं आपलं क्षेत्र समजून करून सुद्धा बाकी लोकांचं काम केलं पाहिजे.